तर गावगणी 3-3 हजार वृक्ष लावण्यासाठी दिले होते, परंतु याच्यामध्ये पण काही स्कॅम झालेला आहे. हे पहा, हे असे झाडे टाकून दिलेले आहेत. तर यांना काय म्हणावे? याच्यामध्ये पण स्कॅम करून घेतला. जिथे जागा नाही पुरलेली ना तिथे असे टाकून दिलेले आहेत झाडं. नमस्कार मंडळी, मी Anand Jadhav आणि स्वागत करतो आपण सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र सरकारने किंवा सरकारने एक संकल्पना किंवा एक प्रोजेक्ट जाहीर केला होता की एका दिवसामध्ये एक 15 लाख वृक्षांचे वृक्षारोपण करणे. तर गावगणी 3-3 हजार वृक्ष लावण्यासाठी दिले होते, परंतु याच्यामध्ये पण काही स्कॅम झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो मी काय स्कॅम झालेला आहे. तर हे पहा, हे आहेत वृक्ष लावलेले, हे आहेत सर्व वृक्ष लावलेले. परंतु तुम्हाला वाटतंय का हे 3000 झाडं असतील म्हणून झाडं आहेत वाटतं का? ह्याच्यामध्ये पण स्कॅम झाला आहे. तर हे बघा, जिथे जागा नाही पुरलेली ना तिथे असे टाकून दिलेले आहेत झाडं. हे झाड आहेत, याच्यामध्ये पण मोठा स्कॅम झालेला आहे, गावगणी झालेला आहे. हे गाव जाऊ द्या, पण दुसऱ्या गावामध्ये तर फक्त 200 झाडं लावलेले असतील, तर 200 वृक्ष लावलेले असतील. तर हे आहे आपला स्कॅम. हे पहा, हे असे झाडे टाकून दिलेले आहेत. तर यांना काय म्हणावे? याच्यामध्ये पण स्कॅम करून घेतला. बिल निघालं, बिल जाहीर झालं, परंतु मध्येच काही नेत्यांनी ढापलं याला. तर याला काय म्हणणार तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. हे आहेत 3000 झाडे आहेत असे वाटते का तुम्हाला? नाही, 3000 झाडे नाहीत. हे बघा, हे ते असे टाकून दिलेले झाडं आहेत इथं, आंब्याचे झाडे इथं. मोठा मोठा स्कॅम झालेला आहे मोठा. तर प्रत्येक गावागणी 15 लक्ष म्हणजे एका दिवसामध्ये 15 लक्ष वृक्षारोपण करण्याचे ठरले होते, परंतु काही गावांमध्ये तर 200 किंवा 150 झाडं वृक्षारोपण केलेले आहेत. तर काही गावांमध्ये असे बघा, तुम्हाला एक दाखवतो मी की झाडांचं किती नुकसान झालेलं आहे. तर याच वृक्षांसाठी महाराष्ट्र सरकारने किती पैसा घालवला असेल. तर हे पहा, हे असे नुकसान करतात हे सर्व. तर प्रत्येक गोष्टीमध्ये लुटण्याचे धंदे चालू आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये.
काय छोट्या आलं का पाणी?
बंद केलंय. तिकडं नाही जाऊ म्हणते.
तर तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या स्कॅमबद्दल किंवा या गव्हर्नमेंटबद्दल नक्की कळवा आणि असेच आमच्याशी जोडून राहा किंवा आमच्यासोबत राहा. आम्ही आपल्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओज असेच पोहोचत राहू किंवा स्कॅम एक्सपोज करत राहू. तर चला तुम्हाला मी नदीकडे घेऊन जातो. नदीला पाणी किती आले ते पाहूयात आपण आज. काय लिहिले पहा इथं. सार्वजनिक बांधकाम विभाग उस्मानाबाद, सावधान, पुढे पुलाचे काम चालू असल्यामुळे पर्यायी रस्ता तयार केला आहे. पर्यायी रस्त्यावरून पाणी वाहत असताना रस्ता ओलांडू नये. ठीक आहे, चलो. तर इथे पण पुलाचे काम चालू होते. पुलाचे काम चालू असतानाच जोरदार पावसामुळे पाणी आलेले आहे नदीला. तर तुम्हाला मी दाखवतो किती पाणी आलेले आहे आणि पुलाचं काम कसे चालू होते. तर हे पहा, हे बघा, हे पूल आहे आमचा. त्याचे पुलाचे काम अर्धवटच राहिले. आणि हे बघा गावचे पोर पाणी भरण्यासाठी आलेले आहे. चल भाऊ ये इकडे, इकडे. मासा आहेत का याच्यात? मासा आहेत, मछली मछली. तर हे पहा, हा पूल आहे आमचा. अर्धवटच काम राहिलेलं आहे याचं. तुम्हाला पाणी दाखवतो, हे बघा. तर चला आपण माघारी जाऊयात आपल्या आपल्या वाटेवरती. तर अर्धवटच काम राहिलेलं आहे, पाण्यामुळं याचे काम अर्धवट राहिलेले आहे. तर पाणी गेल्यानंतर याचे काम पूर्ण होईल. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी. पुन्हा एकदा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असंच लाईक, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.